हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी टोमॅटोची भाजी बनवणार आहे. पहिला प्रथम मी न टोमॅटो घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून पण घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी कांदा आणि कोथिंबीर घेतलेलं आहे चिरून. आणि आता चला तर टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि त्याला आता स्वच्छ धुवून घेते. आणि स्वच्छ कशासाठी धुवून घ्यायचं असते, कारण की ते आंबट भाजी न लागू दे म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं टोमॅटो, किंवा आंबट लागते म्हणून. चला तर मग आता माझा धुवून झालेला आहे टमाटा, धुवून झालेला आहे. मग आता गॅसवर कढई ठेवा, जितकं तेल लागतं तितकं तुम्ही एक दीड चमचा तेल घालू शकताय. जिरं, मोहरी, थोडं कढीपत्ता, कांदा आणि खालीवर चांगलं परतून घ्या. तांबूस कलर होईपर्यंत चांगलं भाजून घ्या. टोमॅटोची भाजी अगदी साधी सोपी आहे, दहा मिनिटात तयार होत्या. आणि कांदा भाजला गेलेला, चटणी घातलेला एक चमचा मीनं, चवीनुसार हळद, कलर येण्यासाठी चांगलं, मीठ चवीनुसार, चटणी हळद मीठ घातलेलं आहे. आणि टोमॅटोची भाजी कसं झटपट दहा मिनिटात तर तयार होते, म्हणून आपण भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो. चला तर मग भाजल्या गेलेलं आहे चटणी तेन आणि आता मी टोमॅटो घालत आहे आणि चांगलं ह्याला आता खालीवर परतून घ्या. आणि ह्याला वट्ट पाणी घालायचं नाही, फक्त परतून घ्या आणि बिन पाण्याचंच टोमॅटोची भाजी बनवा. अगदी साधी सोपी आहे रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि वरनं कोथिंबीर वगैरे घाला. आता चांगलं बारीक गॅस करून चांगलं खालीवर परतून घ्या. अगदी दहा मिनिटात तुमची हे टोमॅटोची भाजी तयार होते, काही अवघड नाही आहे. आणि वरनं आता घरात तयार आपण कूट शेंगदाण्याचं केलेलंच असते, ते एक ते दीड चमचे तुम्ही घाला आणि आता खालीवर परतून घ्या. भाजीला काय नसेल, टमाटो वगैरे शिल्लक असेल तर तुम्ही झटपट तुम्ही भाजीला बनवून भाकरीसोबत चपातीसोबत बनवू शकता. काही अवघड नाही आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कसं वाटलं माझ्या टोमॅटोची भाजी दहा मिनिटात तयार होणारी, तुम्ही असंच भाजी माझ्यासारखी कसं केलं तसं बनवून करा. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघा, बारीक गॅस करून मी चांगला खालीवर परतून घेत आलेला आहे आणि मंद गॅसवर करून मग चला तर कलर छान आलेला आहे, चटणीचा आणि हळदीचा कलर बघा कसा छान आलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.
आणि काही अवघड नाही आहे, फक्त दहा मिनटात तयार होणारी टमॅटोची भाजी. आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग माझी टमॅटोची भाजी तयार झालेली आहे. आता चला तर मग आता जेवणाचं ताट मी तयार करते आणि भाजी टमॅटोची मी स्वतःसाठी एका ताटात तयार जेवणात ताट तयार करत आहे. भाजी घेतलेलं आहे, वरण घेतलेलं आहे, भाकरी घेतलेलं आहे, रव्याचं लाडू घेतलेला आहे. बाय.